क्रमांकाची मानकरी जोडी ठरली आहे. 19 सेकंद आणि 16 पॉइंट मध्ये पळालेली सुकाई देवी प्रसन्न महादेव खेरडीकरांचा सागर आणि सरदार सातव्या क्रमांकाचे मानकरी. या मैदानावरचा सहावा क्रमांक 18 सेकंद आणि 75 पॉइंट मध्ये पळालेली जोडी स्वराज स्वप्नील गुरव आरवलीकरांचा झलक आणि मया सहाव्या क्रमांकाचे मानकरी. त्याचबरोबर या मैदानावरचा पाचवा क्रमांक 18 सेकंद आणि 66 पॉइंट मध्ये पळालेली जोडी राजू भुवन आरवलीकरांचा छोटा शंकर आणि मोठा शंकर पाचव्या क्रमांकाचे मानकरी. यानंतर चौथा क्रमांक 18 सेकंद आणि 59 पॉइंट मध्ये पळालेली जोडी, जी जोडी सगळ्यांच्या शेवटला पळाली, प्रेम पवार बुरमाडकरांचा हिरा आणि बावऱ्या चौथ्या क्रमांकाचे मानकरी. या मैदानावरचा तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी 17 सेकंद 55 पॉइंट मध्ये पळालेली जोडी दया बामणे या नावानं पळालेली जोडी पांढऱ्या दादा गुरुवाचा सुंदर आणि जाधवांचा लक्षा या मैदानावरची तिसऱ्या क्रमांकाची मानकरी. या मैदानावरचा दुसरा क्रमांक 17 सेकंद 05 पॉइंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न राजू लाड शिरवलीकरांचा गावठी बावऱ्या पळाला होता उजवीकडनं आणि डावीकडनं पळाला होता वरवेली गुहागरच्या अवेरांचा बुलेट. जोडीचा ड्रायव्हर होता स्वतः राजू लाड. जोडी दुसऱ्या नंबरची मानकरी. आणि या भव्य दिव्य सर्जा पुष्पा ग्रुपने आयोजित केलेल्या भव्य दिव्य मैदानाचा घाटी गटाचा एक नंबरचा मानकरी, गेल्या वर्षीपासून जो बैल पहिल्या नंबरची आतुरतेनं वाट पाहत होता, ज्याला गती सापडत नव्हती, ज्याला लय सापडत नव्हती, तो बैल आणि तो ड्रायव्हर 16 सेकंद 73 पॉइंट मध्ये पळालेली जोडी अजित भुवन नांदगावकरांच्या नावावर पळालेली जोडी प्रवीण शेठ हुमणे यांचा पाखऱ्या आणि रामचंद्र हुमणे यांचा शंभू या मैदानातली एक नंबरची जोडी. विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन.